हाय आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींना आता काय सांगू तुम्हाला, काय कर म्हणलं बी घरी. हो गेलतो काल कामाला, आज काम नाही भाऊ बहिणींनो. वरने पाऊस मग धपा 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 पाऊस येतोय भावा बहिणींनो. कसं व्हायचं काय माहिती आता. कामाचं काय सांगता येत नाही बरं का, काम असतंय बी नसतंय बी. आपलं आता कसं करायचं भाऊ बहिणींनो, खायचं पैसे निवांत राहायचं. असलं काम जायचं कामाला, नसलं काम घरी बसायचं. आज आपलं लय बरं झालं भाऊ बहिणींनो गोलीगतचं. आपलं ते गेला बिग बॉसमध्ये भाऊ बहिणींनो. तुम्हाला म्हणतोय मला बी सपोर्ट करत तर मला बी तिकडं घालवा, तर कोण काय मला सपोर्ट करत नाही, काय नाही काय नाही. होतं ना एखादं चांगलं होतं भाऊ बहिणींनो, एखादं चांगलंही होतं या, त्याला सपोर्ट करा, हे करा भाऊ बहिणी. मला बी काय ना काय ना काय ना मग मला पण काय ना काय नको आहे भेटायला भाऊ बहिणींनो. मला बी काय ना काय भेटेल नक्कीच. भाऊ बहिणींनो गेलतो कामाला इथं आपलं देवाला नाव आहे मारुती मंदिर, ते तिथं काम चालू आहे भाऊ बहिणी, टोकाटोकी चालू आहे टोकाटोकी. तिथे शेड मारतात ते शेड भाऊ बहिणींनो. आतूच सभा मंडप अजून वाढवला या, तिथं काय मला गेलतो बघा दुपारनं, आता जेवाय आलो या भाऊ बहिणींनो. आता वाटल्या 3 वाजत आलेत आहे 3. काय करायचं भाऊ बहिणींनो, कुठलं ना कुठलं कुठलं ना कुठलं का बघावंच लागतंय की न काय तवा, नाहीतर नुसतं घरी बसायचं. आणि पाऊस एक थांबना, रातच्यापासनं पाऊस चालू आहे रातच्यापासनं. आता काय करावं आहे पावसाला भाऊ बहिणींनो, काय उपाय बी नाही, इलाज पण नाही, काय लय अवघड झालंय. काय करावं काय नको झालं. काय करावं काय नाही करावं.
बसला डोक्यात असतात भाऊ पण विचार असतात भाऊ बहिणींनो. तर गाडीचा हप्ता आला आहे, कसं करायचं? फक्त 2 आठवडा फक्त राहिलं ते भावा बहिणींनो. आणि सोमवारी रक्षाबंधन आहे. 26 तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. भावा बहिणींनो, काय करावं, काय डोकं चालना माझं. आता असं वाटायला लागलंय जाऊन टाळ बसावं वाजवत तसलं टाळ. त्यांना भावा बहिणींनो वारकरी त्यांच्या बरोबर. काय भावा बहिणींनो, डोकं चला काम द्या नाही का, काय करा नाही म्हणलं, काय मग करायचं? आपले आपले येड्यावानी कुठे बसायचं, येड्यावानी कुठे बसायचं? काय करावं काय नाही. लय अवघड झालंय, लय अवघड झालं. सकाळी गेलतो गेलतो बघायला देवाला हनुमानात, म्हणजे ते आमच्या इथे देव मोठं देव मंदिर आहे हनुमानाचं, मारुतीचं, त्याला गेलतो पाय पडायला. ते तर दमला असं भाऊ बहिणींनो. काय करावं काय नाही करावं. कोण सपोर्ट अजिबात देत नाही मला कोण. काय लाईक आता जास्त यायचं बरं का. आता आलं ते म्हणजे एवढं कोण लाईक अजिबात नाही करत भाऊ बहीण. का आता झालं त्यांना काय माहिती. असू द्या. येताला आमचे बी दिवस चांगले येताला भाऊ बहीण एका एका दिवशी. काय करायचं भाऊ बहिणींनो? तर तुम्हाला सपोर्ट मागतोय पण तुम्ही काय सपोर्ट करत नाही. मला पण ह्याच्या जायचं आहे बिग बॉसमध्ये गोलीगतवाणी. तसं मला बी सपोर्ट करा. आता टिकटॉक पण ना भावा बहिणींनो व्हिडिओ केला असतं उड्या मारून, तर टिकटॉक बंद केलं समजा झालं. चला, थोडं लाईक हे करा भावा बहिणींनो, सपोर्ट करा, गरीबाला करा सपोर्ट करा.